रोटरी क्लब डोंबिवली डाउनटाऊन ही सामाजिक संस्था समाजातील दुर्बल घटकांसाठी सातत्याने मदतकार्य करत असते. गरजू लोकांसाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या या संस्थेने मुरबाड ग्रामीण भागातील पाण्याच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत त्या ठिकाणी बंधारे बांधण्यासाठी निधी संकलनाच्या उद्देशाने School R-Athon या विशेष मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले. या मॅरेथॉन स्पर्धेचा आणखी एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे युवा पिढीला शारीरिक सुदृढतेचे महत्त्व आणि सामाजिक बांधिलकी याची जाणीव करून देणे. ही स्पर्धा रविवारी डोंबिवलीतील विको नाका येथे असलेल्या रेजन्सी अनंतम संकुलाच्या अंतर्गत रस्त्यावर आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी रोटरी प्रांत मंडळ 3142चे प्रांतपाल रोटरी दिनेश मेहता, माजी कॅबिनेट मंत्री तथा भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी उपस्थित राहून स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन केले व त्यांच्या हस्ते झेंडा दाखवून मॅरेथॉनला सुरुवात झाली. विशेष म्हणजे या स्पर्धेत केवळ खाजगी शाळांतील विद्यार्थीच नव्हे, तर दुर्बल घटकांतील सरकारी शाळांमध्ये शिकणारे शेकडो विद्यार्थी देखील मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. डोंबिवली आणि कल्याण परिसरातील अनेक शाळा व महाविद्यालयांमधील 1500हून अधिक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला.
रोटरी क्लब
बूम वरती घे जरा जय महाराष्ट्राचा.
डोंबिवली डाउनटाऊन यांच्या माध्यमातून 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर अशा या डोंबिवलीमध्ये असलेल्या शालेच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगल्या नियोजनाच्या माध्यमातून आज मॅरेथॉन स्पर्धा होत आहे. आपले डेव्हिड सर असतील आणि त्यांचे रोटरी क्लबचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून हा असलेला मुलांसाठी मॅरेथॉनचा कार्यक्रम तुम्ही बघत असाल. अतिशय नियोजन असं चांगल्या प्रकारे हा मॅरेथॉनचा कार्यक्रम होत आहे आणि शालेचे विद्यार्थी असतील, ज्येष्ठ असतील, नागरिक असतील, यांच्यासाठी खरं तर मॅरेथॉनच्या या स्पर्धा झाल्या पाहिजेत, ज्यांच्यामुळे त्यांच्या तब्येतीत, जीवनामध्ये एक धैर्य उंचावेल. आणि मी आज सर्व विद्यार्थ्यांना आणि या जे कार्यक्रमाचे आयोजक आहेत रोटरी क्लब, त्याच्या सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही सातत्याने लोकांसाठी जे कार्यक्रम राबवत असतात, असेच कार्यक्रम नेहमी तुम्ही राबवत राहा. आम्ही त्यांच्याशी नेहमी पाठीशी असणार आहोत आणि त्यांना मी शुभेच्छा देतो.
सर, अशा प्रकारच्या स्पर्धेची खरं तर आजच्या विद्यार्थ्यांना खूप गरज आहे, परंतु एक खेळाच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्र राज्याला एक चांगला खेळाडू मिळेल म्हणून जे काही सोयीसुविधा असतात त्या का कमी मिळालेल्या अशा दिसून येतात. त्यासाठी सरकारच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
आपण नक्की शासनाला याची माहिती देऊ की काही ज्या क्रीडा क्षेत्रात ज्या काही उणीव भासत आहेत, त्या उणीव राज्य सरकारने भरून काढाव्यात, जेणेकरून विद्यार्थी असतील, ज्येष्ठ असतील, त्यांचं मनोधैर्य वाढेल.